विधान परिषदेच्या नाशिक विभागीय शिक्षण मतदारसंघाची निवडणूक मतदान प्रक्रिया आज नाशिक जिल्ह्यात सर्वत्र पार पडली. अशात नाशिकमध्ये एका केंद्राच्या बाहेर पैशाचे पाकिट वाटप करणाऱ्यावर कारवाई करा अशी मागणी ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. या व्यक्तीवर प्रशासनाने कारवाई करावी, अन्यथा आंदोलनाचा इशाराही देण्यात आला. पैसे वाटणाऱ्या संशयिताचं नाव विलास बाळू नरवडे असं असून तो शिंदे पळसे येथील राहणार आहे. याबाबत उद्धव ठाकरे सेनेचे पदाधिकारी वसंत गीते आणि विलास शिंदे यांनी माहिती दिली.
नाही, निश्चितपणे पक्षाच्या वतीने आम्ही अशी मागणी करतोय की प्रचंड मोठ्या भ्रष्टाचार या इलेक्शनमध्ये झालेला आहे. शिक्षक मतदारसंघाला कलंक आहे. ज्या ठिकाणी येवल्यामध्ये पैसे वाटले जातात, मनमाडमध्ये पैसे पकडले जातात, जळगावला पैसे पकडले जातात आणि ते एकाच उमेदवाराचे पैसे पकडले जातात. धुळ्यामध्ये तोच प्रकार आहे आणि नाशिकमध्ये आम्ही आता पुराव्यासहित आमच्या सगळ्या शिवसैनिकांनी या ठिकाणी ती माणसं पकडलेली आहेत. लेडीज सुद्धा त्याच्यामध्ये सहभागी आहे आणि म्हणून मागच्या वेळेस सुद्धा या निवडणुकीमध्ये मोठा भ्रष्टाचार करून निवडून आलेली मंडळी या ठिकाणी सुद्धा भ्रष्टाचार करूनच पैसे वाटून सुद्धा, म्हणजे आता एक शांततेने मतदान चालू असताना या ठिकाणी ते पैसे वाटप झाले पाहिजे आणि त्याची चौकशी नीटपणे या ठिकाणी निश्चितपणे झाली पाहिजे. आणि एकच उमेदवार एवढ्या मोठ्या प्रमाणात पैसे वाटप करतो याचा अर्थ त्यांना विजयाची खात्री नाही आणि म्हणून भ्रष्टाचार करून निवडून यायचं, त्यासाठी त्याची चौकशी होणं अत्यंत महत्वाचं आहे. निवडणूक आयोगाने दुजाभाव न करता याची संपूर्ण चौकशी करावी. पुराव्यासहित तुम्हाला तिथं स्टिकर लागलेले आहे. 3 लेडीज होत्या, एक जेंट्स होते, हे पैसे वाटत होते. गेल्या एक तासापासून सगळे मंडळी आमचे शिवसैनिक त्यांच्या पाठीमागे हे करत होते आणि त्यांनी सकाळी पण हा प्रयत्न केला, दुपारी पण निश्चितपणे त्यांना या ठिकाणी पकडलं गेलं.
अशा स्वरूपाचे खुलेआम पैसे जर वाटत असेल तर अतिशय दुर्दैव आहे.
शिक्षकांना आमिष दाखवले जात आहे, प्रलोभने दाखवले जात आहे. सुज्ञ मतदार हा खरं तर शिक्षक म्हणून ओळखला जातो आणि अशा ठिकाणी जर पैशांचं वाटप होत असेल तर कशा पद्धतीने ही निवडणूक कुठे चालली याचा आपल्याला काय वाटतं या संदर्भात?
खऱ्या अर्थानं एकच गोष्टीचं वाईट वाटतं की शिक्षक मतदारसंघाची निवडणूक आहे, ही जी काही नवीन पिढी घडवण्याचं काम हा शिक्षक करत असतो आणि या शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये जर अशा स्वरूपाचा उमेदवार त्यांना प्रलोभन देणार असेल, त्यांना आमिष दाखवणार असेल तर भविष्यामध्ये काय होईल, या देशाचं काय होईल, ही खऱ्या अर्थानं मोठी चिंता आहे.
पैठणी आणि नथ देखील वाटल्याचा प्रकार काही दिवसांपूर्वी घडलेला आहे.
आता कानावर खूप काही काय आलेले आहे, पैठणी वाटली, कुणी नथ वाटल्या, कुणी पैसे वाटले, असे प्रकार कानावर खूप आलेले आहे. परंतु अशा निवडणुकीमध्ये आणि प्रामुख्यानं पदवीधरची निवडणूक असो किंवा शिक्षक मतदारसंघाची निवडणूक असो, या निवडणुकीमध्ये असं घडणं योग्य नाही.
पक्षाच्या माध्यमातून आम्ही मागणी निवडणूक आयोगाकडे करणारच आहोत, परंतु अशा पद्धतीने जर सत्ता आणि सत्तेतून पैसा आणि पैशातून दादागिरी आणि पुन्हा सत्ता हे होत असेल तर माझ्या मते ह्या निवडणुका घेण्याचा अर्थ आहे का? जर असं होत असेल तर लोकशाही आहे का? माझी आपल्याला आपल्या माध्यमातून निवडणूक आयोग आणि प्रशासनाला एवढीच विनंती आहे की आपण अशा गोष्टींवरती आणि अशा व्यक्तींवरती आळा घालावा, जेणेकरून यांच्यावर काही बंधनं टाकावे, जेणेकरून यांनी कमीत कमी पुढचे 6 वर्ष नाही तर पण कमीत कमी यांना 10-10 वर्ष निवडणुका लढता येऊ नये, अशा पद्धतीने काही करता येईल का? जर असे नियम जर केले तर नक्कीच याच्यावर कुठेतरी आळा बसेल असं मला वाटतं.
या संशयित व्यक्तीकडून 4 खाकी पाकिटात 5,000, व्हाईट 49 पाकिटात 1,000 रुपये आणि एका पाकिटात 500 रुपये असा एकूण 69,500 रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. गुड्डू शेख, Disha News, नाशिक.